नाही, आहे आहे, बोला ना.
आहे का?
हं.
हा ताई, तुमचे अनुभव खूप ऐकते मी.
अच्छा, कुठून बोलताय ताई तुम्ही?
माढ्या तालुक्यातनं.
कुठे आला हा म्हाडा तालुका?
हा, इकडं सोलापूरकड.
अच्छा, सोलापूरकडे. अच्छा, हां.
हा, तुमचं कुठलं गाव आहे?
मी इथे मुंबईत असते, कल्याणला.
असताव का?
मुंबईला, हा, कल्याण.
हा, तिकडे आमचे सासरे पण आहेत की मुंबईला.
या मग आला की.
हा हा, पण तुमचा आवाज खूप छान आहे ताई.
<laughs> हां. <laughs>
असं वाटतं ऐकतच राहावं तुमचं.
काय अनुभव आला ताई?
हा, माझ्या आईबद्दल आहे आणि माझ्याबद्दल पण आहे.
बरं बरं, बोला.
हा. आमच्या आई आजारी, खूप आजारी होती हो ताई.
हां.
ऑपरेशन, किडनीच्या कडेला पाणी झालतं मुतखड्याचं.
किती वय आहे आईचं?
आईचं तरी बघा 50 असेल, 50-60.
अच्छा, 50-60. हं.
हा, म्हणजे खूप आजारी होती, असा अशक्तपणा ही खूप आला आणि ऑपरेशन करायला सांगितलं.
हं. अरे बापरे! हां, हां.
हा, आणि नेमका खडा ना किडनीच्या कडेला जाऊन अडकला होता.
अरे बापरे! हां.
त्रास आणि अशी लई वाळली, अशी लुकडी आहे.
अरे बापरे! हां, हां, हां.
आणि खूप त्रास झाला तिला. मग ऑपरेशन करायला नेलं, ऍडमिट केलं.
हां, हां.
डॉक्टरनी सांगितलं म्हणजे तुम्ही सह्या द्या म्हणलं, गरज नाही तुमच्या म्हणजे पेशंटची.
ओह!
हा, ऑपरेशन काय सक्सेस होणार नाही म्हणलं.
अय्या!
हा, पेशंट पण असं अशक्त आहे आणि किडनी त्याच्या कडेला शकती खडा अडकला आणि पाणी झाले म्हणलं त्या कडेला.
अरे बापरे!
हा, आणि मी पण स्वामी सेवेत आहे ना.
हां. हां, हां, हां.
हा, मग मला माहीतच त्यांनी सांगितलंच नाही ना, म्हणजे मी काळजी करते म्हणून.
बरोबर, बरोबर. हां, हां.
हा, मी लय काळजी करते म्हणून त्यांनी मला काहीच कळू दिलं नाही. मी इकडे सासरकडे आहे ना.
हां, बरोबर. हो.
हा, आणि मग खूप तिला मग सगळी अशी आमचं वडील, भाऊ दोन आहेत मला.
हां, हां.
तर खूप टेन्शन आलं ना सगळ्याला.
बरोबर. साहजिक आहे ना ताई.
हा, साहजिक. आणि एक भाऊ तिथं आईला घेऊन होता.
अच्छा, हां.
हा, तो भाऊ तर इतका रडत होता ना, सगळे म्हणजे दिसेल ते सिस्टरला, पेशंटला असा हात जोडायचा
आई गं! हं, हं.
आणि रडायचा, माझ्या माझ्या आईला वाचवा वाचवा म्हणायचा, मी किती पण पैसे वतो पण माझ्या आईला वाचवा.
हं.
आणि हिकून आमचा वडील, चुलतेची सगळी गेले ना, सह्या द्या म्हणली तुमच्या घरच्यांच्या.
अरे बापरे! हां.
हा, म्हणजे इतकी कंडिशन झालती माझ्या आई.
हो ना.
हा, मग माझं काय नाही, मला म्हणजे असं मनाला असं हीच असं काहीतरी झालंय, काहीतरी होतंय काय असं वाटत होतं माझ्या मनाला.
हां, बैचेनी आली होती.
हा, असं बेचैनी आली. मग मी स्वामीचा आपला धावा करायची.
हं, हं.
स्वामी काय तिकडं प्रॉब्लेम आहे का, इकड कुणीकडं प्रॉब्लेम आहे असं म्हणायची. मग फोन लावलं तर ती म्हणायची काय नाही, ठीक आहे, असं असं झालंय, नुसतं खडा मोतखडाचं ऑपरेशन करायचं आहे, काय नाही, असं चांगलं आहे अशी म्हणायची नुसती.
हां, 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 हां.
मला असं सांगितलंच नाही त्यांनी.
अरे बापरे! हां.
आपलं मी आपली सेवा करते, सात माळा ओम श्री गुरु दत्तात्रय ही म्हणते आणि मंगलाचरण गुरुचरितला 14वा अध्याय ही आपलं नित्यसेवा आहे माझी.
अरे वाह! हं, हं.
हा, नित्यसेवा माझी असते नेहमी.
हं.
मग समर्थांना म्हणलं, मग परत मला कळलंच ना, कळता राहतं का शेवटी.
बरोबर कळतच ते.
हा, ती शेजारची ताई म्हणली वहिनी कशा आल्या नाही त्या आमच्या भाऊजाईला,
हां, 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 हां.
वहिनी कशा काय आल्या नाही त्या, 8 दिवस झालं म्हणली तुमच्या सासूबाईला नेऊन, वहिनी इतकी काळजीची, वहिनी कशी काय आल्या नाही त्या म्हणली.
बरोबर. हां, हां.
त्या वहिनीने मला फोन लावला.
ओह!
हा, मग मला कळलं की असं असं झालंय बघा.
हां.
मग
अय्या! हं.
मग इतकं मला असं म्हणजे लय रडली ताई मी.
बरोबर आहे ना. आई म्हणजे सगळ्यांचं हे असतं.
आई आहे तर आपण हाव ना ताई, आपल्याला ताई.
हो.
हा, खूप खूप रडले, म्हणलं समर्थ म्हणलं माझी आई पण सेवेत आहे आणि मी पण सेवेत आहे म्हणलं.
खरं आहे. हं, हं.
माझ्या आईची तर असं असं सांगितलंय डॉक्टरने, असं असं हाय पेशंटला म्हणून, वाचत नाही.
हां, हां. मग?
मग समर्थांना म्हणलं जसं माझ्या आईला तुम्ही चालत बोलत नेलंय ना तसंच तुम्ही माघारी आणा, मला काय माहित.
हां, हां, हां. ते तुम्ही स्वामींना बोलले मग काय झालं पुढे?
स्वामींना बोलले ना, मग स्वामींना म्हणलं माझी आई जशी नेली ना तशी घरी घेऊन या म्हणलं, मला काय माहित नाही म्हणलं.
हां, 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 हां.
हा, मला काय माहित नाही, लय खूप रडले मी ताई.
हो ना, बरोबर आहे ना ताई.
आमची आई नाही तर आम्ही आम्ही आमचं काहीच नाही म्हणलं, हे जे आमची आई आमच्यासाठी पाहिजे म्हणलं, आम्हाला आई पाहिजे, नाही तर माझा विश्वास उडल म्हणलं स्वामी तुमच्यावर.
खरंय, खरंय, खरंय. बरोबर. हो, खरंय.
<laughs> असं बोलले ना मी इतकं स्वामींना.
हां, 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 हां.
हा, मग आई ना ऑपरेशन झालं माझ्या आईचं.
अच्छा, हां.
हा, झालं ऑपरेशन, पाणी काढलं किडनीच्या कडचं.
अच्छा, हां.
हा, आणि ती खडा काय निघाला नाही, पाणी काढून घेतलं, लगी लगी ऑपरेशन होत नाही, दोन्ही ऑपरेशन कसे होते ना एका ह्याच्यात,
हं, हं, हं. बरोबर, हो.
मूतखड्याचं पण ऑपरेशन आणि किडनीच्या कडेला पाणी झालतं.
हां, हां, हां.
मग ती किडनीच्या कडेच पाणी काढलं बाहेर.
आणि मग?
हे ठीक झाल्यावर मग दुसरं ऑपरेशन करू असं बोलले ना आधी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, मग झालं ऑपरेशन केलं, एक दिवस कंप्लीट आई अशी शुद्धीवर नाही आली.
बरं, हां.
हा, आणि नंतर ना मग आई शुद्धीवर आली.
अरे बापरे! हां, हां.
सुद्धा बोलले की ही माणूस आहे का देव आहे म्हटलं, पेशंट
हां. बरोबर. <laughs> खरंय.
शुद्धीवर येऊन सुद्धा पेशंट बोलतय म्हणलं, म्हणजे म्हटलं बघा म्हटलं कोण शुद्धीवर आलेले बोलत नाहीत म्हणलं, आणि इतकं मोठं ऑपरेशन झालं म्हणलं.
अरे वाह! हं. बघा ना ताई, किती मोठा अनुभव आहे हा.
हा किती मोठा अनुभव आहे ना स्वामींचा बघा ना ताई. आणि आता मला तुमचं ऐकल्या किती दिवसाचा हा हाय, आता 2-3 वर्षाचा आहे बरं का हा.
हो का? अच्छा. हां, हां, हां.
पण आता जसं मी तुमचं ऐकते ना असं वाटतं माझ्या पण मनात आहे की ताई तुम्हाला सांगाव.
हां, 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 हां.
स्वामींनी आपली एवढी इच्छा पूर्ण केली, म्हणजे ती वेळ आली.
खरंच, खरंच. आणि मग ते दुसरं ऑपरेशन पण केलं का ताई?
हा दुसरं ऑपरेशन 15 दिवसांनी बोलवलं होतं ना आमच्या आईला.
हां, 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 हां.
हा बोलवलं होतं तर आई गेलीच नाही आई आमची.
मग? मग?
खूप भीती आई आमची.
अरे मग ते ऑपरेशन केलं की नाही?
आणि मग ती नळी होती ना पोटात, नळी ठेवली होती डॉक्टरनी.
बरं. हां.
मग आई आमची गेलीच नाही.
हां, हां.
गेलीच नाही आई आमची. परत मी गेले आईकडे महिना 2 महिने, तिचं सगळं केलं आईचं तिथलं.
हां. हां.
भाऊजाई बघता आजकालची कोण मुली करत नाहीत.
हां, हो, हो.
मी माझ्या आईचं केलं. म्हणलं शाळा काय मला मुलांची माहित नाही म्हणलं, तू सासूबाईंना त्यांच्यापाशी पोरं सोडली आणि मी निघून गेले बघा.
हां, हां, हां.
आई एवढं म्हणजे एवढ्या ह्याच्यातनं वाचली, आज आम्हाला बघायला मिळाली म्हणलं आई.
ओह!
हा आणि आमचा भाऊ तरी म्हणजे अक्षरशः 1.5-2 लाख रुपये गेलं दिवसाला, 10,000चं इंजेक्शन होतं माझ्या आईला.
बापरे! एवढं काय होतं ते असं?
हा अहो लय म्हणजे कंडिशनच तशी होती ताई.
अरे बापरे!
हा मोठं ऑपरेशन होतं, ह्या शक्यतो वाचत नाहीत.
हो.
किडनीच्या कडनं पाणी काढायचं ताई म्हणल्यावर किडनीला जर ती किडनी संपलं आणि नाजूक आणि पेशंटची अवस्था पण तशीच होती.
हो, हो. धक्का लागला की संपलं. हो, हो, हो.
हा आणि त्याच्याकडनं पाणी काढायचं म्हणल्यावर ती किती नाजूक काढावं लागेल ना.
हो, हो.
नळी आत घातली.
बापरे! हां.
आत घातली आणि त्यातनं पाणी बाहेर काढलं.
ओह!
हा आणि भाऊ आम्हाला सांगत होता ना, तिथं होता ती भाऊ रडू रडू सांगत होता.
हां, हां, हां.
मग अक्षरशः मी बी लय रडले आणि मनात परत आलं माझ्या, स्वामी तुमची किती लीला आगात आहे म्हणलं स्वामी.
हो, खरं आहे.
मी जर आई पशी असती ना म्हणून तर मला ह्यांनी कळू दिलं नाही, सांगितलं नाही म्हणले बा.
हो, हो, हो. खरं आहे. त्यांना माहीत आहे ना तुमचे स्वभाव आणि तुम्ही किती आईसाठी हे कराल असं.
मी तर हा म्हणूनच मला कळू दिलं नाही म्हणलं स्वामी, म्हणलं मला फक्त इथं बसून तू सेवा कर आणि तो आईसाठी हे कर माझ्यापाशी.
हं. हो.
माझं लय ऐकलं स्वामींनी त्यावेळेस.
हो ना. हां. किती मोठा अनुभव आहे. छान अनुभव आहे. मी शेअर करते हां ताई.
आणि ते आहे ना अजून ताई मोहर.
हां, बोला, बोला.
मग आई ती नळी काढायला गेलेच नाही ताई.
<clears throat> नाही?
नाही गेले आई, तशीच पोटात घेऊन नळी राहिली. अक्षरशः तिनं 6 महिने नळी पोटात घेऊन राहिली.
बाबा, बाबा, बाबा! हां, हां.
आणि डॉक्टरनं 15 दिवसांनी चेकअप करायला बोलवलं आणि ती नळी काढू म्हणले आपण, ठीक असलं तर पुढचं ऑपरेशन मुतखड्याचं करू.
हां. हं.
अक्षरशः 3 मुतखडं होतं बघा पोटात.
बापरे!
आणि त्यांना आमच्या आईला कमरत दुखत होतं, झोपता येत नव्हतं, लघवीला बसता येत नव्हतं.
ओह! बापरे!
खूप तिला त्रास होत होता, पण ती सांगत नव्हती कुणाला.
ओह! हं.
रात्री रात्री तिला झोप पण लागत नव्हती.
हं.
हा मग 6 महिन्यांना अक्षरशः तिला ना मग तिला खूप असा त्रास व्हायला लागला.
हां, हां, हां.
मग ती आम्ही चेकअपला नेलं आणि ती डॉक्टरने आता आत घेतलं, ती सगळं हे करत नाही ती का बघा काय म्हणतात बघा ती
हं.
हां.
सगळं काढतेत बघा, ती मिशन मध्ये घालतेत.
हां, हां. हां, CT scan.
हा, सिटी स्कॅन करायला घेतलं ना आत, मग ते डॉक्टर इतके खवळत होते ना, म्हणले आता एका अडगडीच्या खोलीत नेऊन टाकतो तुम्हाला म्हटले.
हं, हं. आई गं! हां, हां.
<laughs> आईला इतके बोलू लागले.
हां, हां, हां.
म्हणले तुम्हाला पोटात नळी घेऊन तुम्ही इतके दिवस कसं काय ताई तुम्ही राहुलाय म्हणले त्यांना.
हां.
तुम्हाला पण मी फेकतो म्हणलं एका आडगडीच्या खोलीत नेऊन म्हणलं.
<laughs>
<chuckles> मी पण नाही बघत तुमच्याकडे म्हटलं.
हां, हां, हां.
हा, मग ते ऑपरेशनला नेलं, ऑपरेशन चांगलं झालं ताई.
अरे वाह! हां.
नळी काढली पोटातली आणि परत पण म्हणले नळी काढून करून लगेच 10 म्हणजे 2-3 तासांना आई उठून चालते वार्डात.
हं. हां.
ती पण
<laughs> किती छान, किती छान.
आणि मग डॉक्टर म्हणतात खरंच खरंच ताई ही देवच आहे म्हणतात, ही माणूस नाही.
खरंय, खरंय ताई.
इतकं काटक पेशंट मी माझ्या ह्याच्यात बघितलंच नाही म्हणतात म्हणलं ना.
<laughs> आणि ना म्हणजे खरंच ना हे सेवेमुळे ताई आपल्यालाच नाही, आपल्या आजूबाजूला असलेल्यांना पण त्याचा फायदा होतो.
<chuckles> आणि हा, त्याचा फायदा होतो ताई.
खरंय, खरंय.
हा, आणि मग आणि माझा बघा ना अनुभव.
हं. हां, हां, हां.
हा, आणि मला तर इतका त्रास होता ना, जसं म्हणजे मला आत्याच्याच घरी दिलंय.
अच्छा. हां, हां, हां.
खूप म्हणजे खूप मी नगर आ
तरी त्रास? तरी त्रास होतो तुम्हाला?
हा, तरी पण त्रास होता. नवरा ड्रिंक करायचा, सासरे ड्रिंक करायचे.
अरे, अरे, अरे! हां.
हा, सासरे घाण घाण शिव्या द्यायचे, लय खूप शिव्या द्यायचे मला.
अरे बापरे! हां.
आले की खवळायचे, शिव्या द्यायचे आणि मग मिस्टरांना सांगितले की मिस्टर मला मारायचे.
अरे, अरे, अरे!
तुमचे वडील शिव्या देतात बघा की म्हणायचे. मग आपल्याला पण राग येतो ना, आपण पण जरा महागारी बोलतोच ना, मग आपल्याला इतकं घाण बोलल्यावर राग येणं साहजिकच आहे ना ताई.
बरोबर, हो. हो, साहजिक आहे. बरोबर आहे.
तर मिस्टर मला मारायचे.
अरे, अरे, अरे!
हा, ड्रिंक ड्रिंक करून मला मारायचे. खूप खूप मी सहन केलं ताई.
अरे, अरे! हां.
आई वडिलांना मी कधीच सांगितलं नाही.
बाई गं!
आणि माझ्या मनाविरुद्ध लग्न, मी नको म्हणत होती, मला आत्याच्या घरी नाही द्यायचं.
आई गं! हं.
विरुद्ध माझं लग्न केलं.
बघा. हं.
आणि तिकून आम्ही इकडं आलो, मग आमच्या गावी आलो. तिकडं आमचा सासरा कामाला होता सर्व्हिसला,
कुठे?
रेल्वेत नगरला.
अच्छा. हां, हां, हां.
कामाला होतं. परत आम्ही इकडं माढा तालुक्याकडे आलो.
अच्छा, अच्छा. हां, हां.
शेती आहे ना इथं 10, 12, 15 एकर शेती आहे.
तुमची?
हा, 15 एकर शेती आहे आमची.
अरे वाह! हं, हं.
असे गाया बिया वगैरे आहेत आम्हाला, शेळ्या आहेत.
अरे वाह, वाह, वाह! हां.
बागायत आहे आमच्याकडं.
अरे वाह! हां, हां.
बाग आहे.
अरे वाह!
हा, हाय.
मस्त.
हा, आणि आता आमचे सासरे वारले बघा.
अच्छा. हां, हां.
खूप ड्रिंक करत होती, किडण्या फेल झालत्या.
शेवटपर्यंत?
हा, शेवटपर्यंत मला त्रास दिला.
अगो बाई!
खूप. आता शिव्या सांगताना पण मला नको वाटते.
नाही, नाही, नाही. बोलायचंच नाही.
हा, ते बोलायचं आपलं नाही तोंड खराब करायचं.
आपलं तोंड नाही खराब करायचं. अगदी बरोबर आहे. हं.
शॉर्टकट न सांगते तुम्हाला, तुमचा पण नाही वेळ घेत.
हं. हां.
आणि खूप मला त्रास दिला. मग हिथं आल्यावर एका ताईंनी मला स्वामी सेवेत नेलं.
अच्छा.
हा, ताईंनी मला नेलं आणि इतकी मला स्वामी सेवेची गोडी लागली ना, काही पण असलं ना मग मला जाणीव झाली
हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
ते आपलं भोग आहे तर ती आपल्याला स्वामींनीच इथपर्यंत आणलेली.
बरोबर, बरोबर.
मग मला जीवाला कुठंतरी थोडा आधार झाला. मग काही पण ड्रिंक केली, हानमार झालं, खूप खूप त्रास दिला इथं आल्यावर पण 2-3 वर्ष
अगं बाई!
त्रास दिला ना. आता
काय ना स्त्रियांची कंडिशन आहे आपल्या देशात.
खूप मला ड्रिंक करून मालक तरी महिने 6 महिने झाले की तेवढी दारू सोडणार आणि तेवढंच मला त्रास देणार.
हां.
आणि आई वडिलांकडे सांगून आणि आई वडिलांकडे राहून जमतं का ताई?
अरे, अरे! नाही, खरं आहे.
आणि भाऊजाई आल्यावर आपलं तिथं असतं का स्थान?
नाही, खरं आहे.
हा, नसतं ताई स्थान तिथं.
नसतं. अगदी बरोबर आहे.
हा, मग आपण आपलं कसं का असं ना, आपलं हिथंच म्हणतेत का दिलं तिथं मेले घरी म्हणतेत की ही काय हाय काय.
हो, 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 हो.
मग ती रिवाज म्हणजे मीही केला बघा ताई.
हां, हां.
आणि असं कामाला वगैरे मी जायची, थोडे दिवस कामाला बाहेर पण मी गेली.
हां.
ह्या त्रासानं बाहेर काम केले.
बापरे!
हा, लोकांच्यात पण मी काम करत होती.
अरे! हां.
जसं सासरे वारलेत का ना तसं जरा मला थोडंसं कुठंतरी सुख भेटलं बघा.
बघा. आणि सासूबाई?
हा, माणसाला सासूबाई आहेत ना,
त्या शांत झाल्या का आता?
आता शांत झालेत बघा. आत्या सखी पण आता शांत झाले.
अच्छा, बरं आहे तेवढं तरी.
तरी पण माझ्या संग जास्त बोलत नाहीत.
नाही का? <chuckles>
नाही बोलत, पण मी स्वामी सेवेत आहे ना, मी माझ्याकडून काही चुकत नाही. जाऊ द्या, जेवढं त्रास दिला ना मला तेवढं माझं भोग होतं. मी नाही तुमच्या कसं वागत.
हां. नाही आणि आपण स्वतःहून बोलून घ्यायचं ताई.
हा, मी स्वतःहूनच बोलते या जेवायला. मग आम्ही सगळे जेवतो तिघ जण, आणि एक मुलगा कोल्हापूरला शाळेत आहे ताई.
अच्छा, केवढे आहेत तुमची मुलं?
एक आठवीला, एक नववीला आहे.
अच्छा, छोटे आहेत.
हा, छोटे आहे. आता एक आठवीला कोल्हापूरला घातलाय शाळेला.
बरं, बरं. हां, हां, हां.
एक इथं आहे माझ्यापाशी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आता मध्ये सासरे वारले बघा.
हां, हां.
हा, आणि खूप खूप म्हणजे लई त्रास दिला बघा ताई मला त्यांनी.
हं, मग आता व्यवस्थित आहे ना सगळं ताई?
आता व्यवस्थित आहे. आणि जसं स्वामीच आले का नाही, स्वामी माझ्या पाठीमागं सदैव आहेत बरं का ताई.
हां, ते स्वामी सेवा सोडायची नाही.
आणि हा, ते एक प्रश्न असतो ना, स्वामींना आपण प्रश्न विचारायचा आपल्याला म्हणजे काय मनात असं कुणाला विचारावं तर आपल्या स्वामींपाशी चिठ्ठ्या टाकायच्या.
हो, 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 हो.
एक मी ऐकलं होतं ह्याच्यावर.
हां, हां. आपल्याच अनुभवात होतं ते. हां.
ऐकलं. मग मी ती माझ्या भावासाठी केले बरं का. माझ्या भावाचा पण एक खूप, माझ्या पण भावांना 2 महिने लगे लग्न झालं तेव्हापासून म्हणजे भाऊजाई खूप खूप त्रास करते बघा.
अय्या!
हा, माझ्या आईचं पण म्हणजे खूप भांडण करते घरात, काय नसताना भांडण करायचं, काम करायचं नाही. आणि माझ्या आईचे 2 ऑपरेशन झाले, माझ्या आईला काम होतं का ताई?
अरे, अरे! बघा.
माझ्या आईला काम नाही होत ताई.
कसं होणार आता?
कसं होणार सांगा? माझ्या आईने खूप कष्ट केलं.
बघा, जाणीव पाहिजे ना ती सुनेला.
आमचं मी लहानपणापासून बघितलं ना, माझ्या वडिलांना माझ्या आईला खूप त्रास करायचे.
अरे, अरे! बघा.
भावांचं असं आमच्या आजोबांचं ऐकून खूप त्रास केला माझ्या आईला.
बापरे! बघा.
मारायचे, हात मोडला कितींदा तरी, 2-3 वेळा हात मोडला माझ्या आईचा. हा, मग माझ्या आईनं केलं ना,
मग मुलींना माहीत असतं ना आईच्या वेदना ह्या.
आईच्या वेदना मला माहित होत्या, माझ्या भाऊ बघत बसायचे, पण मी खूप रडायचे आईसाठी.
आई गं!
हा, मग जसं मी लहानपणात माझ्या आईचं बघितलं ना दुःख, मग मला वाटतं आता कुठंतरी माझे भाऊ मोठे झाले ना,
बरोबर, हां.
मग माझ्या पाठीवरच्या भावाने खूप चांगलं केलं, घर बांधलं, सगळं व्यवस्थित चाललं, आता सगळं चांगलं झालं ताई.
अरे वाह!
त्याच्यासाठी आईला वाटलं कुठंतरी सून आणावं, स्थळ बघावं.
बरोबर, बरोबर.
मग खूप ठिकाणी बघितले, म्हणजे ते पटत होतं बरं का, पण त्याला उंची म्हणा जरा वाटतं ना हाईट कमी पाहिजे, सगळीकडे छान होते, त्यांना येत होते.
तसं पाहिजे हां, सगळं. हां, हां, हां.
असं एका ठिकाणी आम्ही गेलो आणि तिथं 3 मुली होत्या बघा ताई.
हं. अच्छा.
हा, आणि त्या मुलीला बघायला गेलो, मग कोरोना होता ना त्या पिरियड मध्ये,
हां, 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 हां.
मग सावळे होते, मग असू दे म्हणलं, आम्ही आईच हेतू होता की सावळे असू, गोरी नको आपल्याला, सावळीच पाहिजे आपल्याला.
अच्छा, हां.
हा, आपल्याला सावळीच पाहिजे म्हणली, गोरी नको म्हणली आपल्याला.
अच्छा, अच्छा. हां.
मुलगा मस्त गोरा पाना देखना,
अरे बापरे!
आपण आईचा तीच हेतू होता, असू दे म्हणायची. आता सगळीकडे बघून आपण थकलो म्हणली, आपलं बघायला कोण नाही म्हणली,
हं. हां, हां, हां.
आपले असे म्हणली, मग असू म्हणली. मग मी आई एक वेळा गेली आणि मी एक वेळा गेले बघायला. हा, मग मी गेले तर ताई त्यांच्या घराला असं पत्र्याचे बुळकं होते
अरे बापरे!
आणि काय सुद्धा घर चांगलं नव्हतं. बरं त्यांच्या घरावर आपल्याला काय जायचंय. हा, मी होते ना स्वामी सेवेत, मन स्वामींचं एक होतं ना कुठंतरी माझ्या ह्याच्यात.
बरोबर.
हा,
हां, ते विचार.
विचार होते ना. मग मी म्हणलं त्यांच्या घरावर काय जायचं, आपल्याला त्यांच्या घरातली मुलगी आणायची. हा, आणि गरीबच पाहिजे आपल्याला, नको लय मोठे म्हणलं.
बरोबर, बरोबर. हां, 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 हां.
मानानं आपल्याला गरीबच पाहिजे आणि गरीबाच्याच पोरी जाणीव ठेवतेत म्हणलं.
हां, हां, हां.
असं माझा विचार होता एक.
हां, हां.
हा, मग ती झालं बघा, लग्न झालं वगैरे, ती जमलं बरं का तिथलं ताई. हा, गेल्यावर असं एकदम मन बेचैनी झाली, म्हणलं वडिलांनी कुठं आणलं म्हटलं असं,
हां. आई गं! हां.
असं कोणीकडे आणलं म्हणलं, इतकं घर म्हणजे असं वाट आपल्या असं जगतीचं नाही असं वाटायला लागलं मनात.
हां, हां. हां, हां.
हा, मग झालं बरं का ताई, ती जमलं वगैरे, 2 महिने मध्ये लग्न झालं.
अरे! हां.
खूप म्हणजे चांगलं लग्न केलं, कोरोना होता तरी पण चांगलं केलं लग्न.
अरे वाह! हां.
आणि 2 महिने ताई चांगली राहिली ती.
हां.
आणि 2 महिन्याने ताई इतकं तिनं भांडण सुरू केलं.
अरे!
हा, घरात खूप भांडणं आणि आई वडील तिला तिकून सांगते.
अरे, अरे!
हा, असं कर तसं कर. आणि ताई तिनं स्वयंपाक करायची नसायची, येड्यावानी बसायची, आमच्या भावाला माघारी बोलायची.
अरे, अरे, अरे! हां.
देवपूजाचा आळस, स्वयंपाक करायचा नाही. मग आमची आई काय आता भावांना सगळ्यांना उपाशी ठेवेन का हो ताई?
बरोबर आहे.
मग नसलं तिला येत तरी ते आमची बसून स्वयंपाक करून द्यायची, सगळ्याला घालायची.
अगं बाई!
तिच्याकडे लक्ष देत नव्हती आमची आई.
हां, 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 हां.
तिनं तसंच हो का सुरू केलं. कित्येक दिवस तिनं 2-3 महिने तसंच केलं. आणि परत तर तिनं अक्षरशः ताई म्हणजे मुलाचं जावळ नसतं का, ते मी आत्या गेलते, कपडे ते घेऊन गेले मी, जावळ वगैरे झालं आता यायचं म्हटलं तर तिनं अक्षरशः माझ्यासोबत भांडण केलं ताई.
हां. हां. हं. अगो बाई!
भाऊ माझे कांदे काढत होते, मग ती म्हणली मला कांद्याच्या पातीचा वास येतोय.
हां, हां, हां.
मग आता भाव काढते माझ्या जीवाला कुठेतरी बसू वाटत का ताई?
बरोबर आहे. खरं आहे.
मी गेले तो ताई काढाय तर म्हणली तिथं सोडून हिथं येतेस का माझ्या उरावर काम करायला, असं तसं खूप मला बोलले.
अरे, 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 अरे!
इतकं मला म्हणजे ती विचार सुद्धा म्हणलं ही खरंच म्हणलं ही स्वामी सेवेत पाहिजे म्हणलं, ही असं विचार सुद्धा इतकं घाण बोलायची.
बरोबर, बरोबर. हां.
मला ते ऐकू पण वाटेना ताई.
अरे, अरे, अरे! हां.
तसं मला बोलले तरी पण माझी आई म्हणली तू काहीच बोलू नको म्हणली,
हां, हां, हां.
घरी जा बाई म्हणली, काय नको बोलू तिला म्हणली.
हां, हां.
मग मी काय नाही बोलले ताई तरी तिला. हा, तरी तिच्या आईला सांगितलं मला अशी अशी नणंद बोलले अमकं केलं.
हां, हां.
आणि तिनं अक्षरशः घरात जाऊन घर लावून घेतलं ताई आणि पदराला ती काडी लावून पेटवायला लागली.
अरे, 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 अरे!
इतकी विचित्र वागत होती ताई ती.
बापरे!
हा, आणि मग ते अक्षरशः सगळे वाजवायला लागले तरी उघडना. आणि मग मला पण भीती वाटाली ना, आपण कुठं आलो काय ह्यांच्या ह्यांना त्रास झाला असं एक
बरोबर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
बरोबर. खरं. मग?
उगं गेले ताई.
धन्यवाद. ते मला.
आई बापा म्हणजे माझ्यामुळे एक त्यांना असं वाटलं ना पोरगी आली पुरी ती कशाला म्हणते, पण माझ्या मनाला वाटायला लागलं.
हां, हां.
आणि मग वरनं आमच्या भावाने ते पत्रा फोडला, पण ती मरत नाही बरं का ताई ती.
हां, हां, हां.
आम्हाला भीती दावत होती, पदराला लावून अशी अशी इजवायची ताई.
अरे, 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 अरे!
आम्ही बघत होतो खिडकीतनं. आणि लोखंडाचे दरवाजे काय निघतेत का ताई?
नाही, बरोबर.
आणि आमच्या भावानं वरनं कुऱ्हाडीनं पत्रा तोडून खाली उडी मारली, आमच्या भावाच्या पायाचं हाडूक सरकलं.
अरे, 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 अरे!
तरी पुरीने उघडलं ना हो, इतकी पोरगी धट.
बापरे!
इतका आमचा त्रास अंत बघती हो ताई.
मग आता सुधारली का?
कशाचं ताई, आता तर तिनं ही केला आणि वेगळं पत्रा फाडला, परत आमच्यावर कोच कचेरी केली, म्हणली ह्याने मला पेटवून दिलं म्हणली.
अरे, अरे, अरे!
हा, हे असे आहेत म्हणली नणंद तसे. माझं माझं काय तिनं नाव घातलं नाही का, तर तिला तोंडच नाही माझं नाव घालायला.
हां, हां, हां.
त्यांना ही सासरी तिकडे राहते, तुझ्याकडे कशाला त्रास द्याय येते.
हां.
तिघांची नावं घातली म्हणली ही मला पेटवून द्यायला लागलीत म्हणली.
अरे, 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 अरे!
तिनं ती कोर्ट कचेरीचं केलं
मग आता? मग आता?
आणि आता मोहरा अजून ताई तिनं परत अजून प्रॉब्लेम उभा केला आहे मोहर माझ्या.
अरे!
परत अजून कुठं कांद्यावर औषध मारून ठेवलेलं ती पण ताई ती पेली.
शी, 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 शी.
हा, आणि ते आता औषध पण नव्हतं, पण उगा आम्हाला एक पर ते आम्हाला भीती, आमची माणसं जरा गरीब आहेत ना ताई, माहित नाही ना आम्हाला काय.
हां, हां, हां. हां.
हा, मग तिनं तो का ते पण औषध पेले आणि असं गडागडा लोळायला लागली भावापाशी. आणि ती कसं औषध पेले, अजून डोकं विचरून नवी साडी घालून औषध पेले.
<laughs>
<laughs> बघा मग कसं वाटत आपल्याला, विश्वास बसेल का ताई?
हो ना.
आणि काय बाटली खंगाळून निकी पेले बघा ताई.
अय्या! मग?
मग माझ्या भावाने तिला नेलं आणि तिचे आई वडील अरडली तिथं येऊन बसले होते.
अरे बापरे!
म्हणजे सांगितल्यावर की तू असं असं कर.
अरे, अरे, अरे! किती वेडे.
किती वेळ आहेत आणि तिला शिकवतेत. म्हणजे चांगलं आहे ना माझ्या आईबापाचं, चांगलं खातेत, सुखानं खातेत, शेळ्या वगैरे शेती आहे, माझे भाऊ व्यसन नाहीत.
हां.
खूप माझ्या आईनं खूप त्रास सहन केल्यामुळे आम्ही तिच्या पोटी खूप सोन्यासारखे आलो बघा ताई.
बरोबर, बरोबर.
सोन्या कमी पण आम्ही तिघं खूप चांगलं आहोत.
बरोबर. खरं आहे.
माझे भाऊ खूप चांगले आहेत आणि हो हे आमच्या घरात असं घडले बघा ताई.
मग काय अनुभव आला ताई मग?
हा, मग हा ते आईचा झाला अनुभव. मग हा ही एवढा त्रास माझ्या आईच्या मागं चालू आहे बघा ताई.
हं, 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 हं.
आणि मग आता आरळी तिनं ती, आणि तेव्हा पण म्हणली ह्यानी मला औषध पाजले म्हणली. हा, अजून एक बरे आता माझ्या आई वडिलावर कोर्ट कचेरीचं केस चालू आहे बघा ताई.
अच्छा. मग ते इथे राहत नाही का?
हा, आता इथं राहत नाही, 7 महिने झालं ताई इथे.
नाही राहत?
नाही राहत ताई ती इथं.
अरे बापरे!
आणि तिचं वडील म्हणतात माझ्या पुरीच्या नावावर शेती करा, अमकं करा, म्हणजे त्याचा काय डाव वेगळाच आहे ताई.
हां.
हा, त्याला नाजूक.
दुसऱ्या भावाचं नाही झालं लग्न?
हा, त्याचं नाही ना अजून झालं, हिनच असं चालू केलं ताई 2 महिन्यापासून.
मूलबाळ काही नाही?
मुलबाळ 2 मुली आहेत की ताई.
आहेत ना?
हा, 2 मुली आहेत की ताई, तरी पण ती इतकं वेड्यावानी इतकं विचित्र सगळ्यांसंग तशी करते ताई.
अरे, अरे!
हा, आणि आता आमच्यावर केस ऑलरेडी चालू आहे आणि मिटवून घ्यायला आम्ही गेलो तर ती वडील म्हणतो पोलिसांना सांगतो की माराई माणसं घेऊन आलीत.
हं. जाऊ द्या, हे जाऊ द्या. पण त्यांना फक्त स्वामी सेवा करायला सांगा, तारक मंत्राचं तीर्थ घरात टाकायला सांगा.
हा. हा.
ते सगळं केलं ना, की सगळं व्यवस्थित होईल ताई हां.
तारक मंत्राचं तीर्थ करून म्हणजे हा, आणि
घरात टाकायचं. नंतर आपले ते तोडगे आहेत, सध्या चॅनलला येतात ते करा. हां.
हा, आणि मग त्याच्यासाठीच मी स्वामींमोहर चिठ्ठ्या टाकल्या ताई.
हां, हां, हां.
स्वामींना म्हणलं माझ्या भावाला संकटातनं काढा म्हणलं स्वामी, हे इतकं कोर्ट कचेरीचं असं केस चालू आहे ना, बाहेर काढा म्हणून चिठ्ठ्या टाकल्या.
हं, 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 हं. मग तुम्ही तोडगे ऐका ना ताई ते.
ते तोडगे ऐकत ताई, मी तुमच्या ते चॅनलवरती ग्रुप केलंय ना, म्हणजे ऍड केले, पण ती माझं जात नाही ना, मी बोललेली सेवा त्यांनी मला पाठवत पण नाहीत आणि माझे जात पण.
हां, हां. नाही आता एवढे व्हिडिओ त्याच्याप्रमाणे करायचं ना ताई. असं काय प्रत्येकाला वेगळा थोडी देणार आहेत, तेच करायचं.
म्हणजे ते सांगितलेलं तेच करायचे का?
हां, हां. हां, चला ताई. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.